माऊली रामकृष्ण हरी. आपली मुलं अभ्यासामध्ये जर त्यांची प्रगती नसेल, आपल्या मुलांची ग्रास्पिंग पॉवर जर कमी असेल, कारण एक काल आणि आज 2 दिवसामध्ये बऱ्याच शाळेंचे निकाल लागलेले आहेत आणि आमच्याकडे तसे पालक येतात की आमच्या बघा मुलांना कमी मार्क पडले, आमच्या मुलांना कमी मार्क पडल्यामुळे आम्ही नाराज आहोत. तर आमच्या मुलांची ग्रास्पिंग पॉवर वाढण्यासाठी, आमच्या मुलांची बुद्ध्यांक लेवल वाढण्यासाठी, आमची मुलं शाळेमध्ये थोडंसं हुशार होण्यासाठी किंवा त्यांचा जे काही आता पूर्वीच्या काळी मार्क्स असायचे, पूर्वीच्या काळी अशी पहिला नंबर, दुसरा नंबर, तिसरा नंबर असा असायचा. आता तसं ग्रेड ए म्हणजे A1 पडतं आहे, A2 मिळतं आहे, B1 मिळते, B2 मिळते, C1 C2 अशी पद्धती थोडीशी निर्माण झालेली आहे. तर म्हणजे आमच्या मुलांना A1 दर्जाचे मार्क्स मिळावेत, तर यासाठी आमच्या मुलांचा बुद्ध्यांक लेवल चांगल्या पद्धतीने वाढला पाहिजे. यासाठी काही उपाय सांगचाल का, जेणेकरून आमची मुलं अभ्यासात तरबेज होतील, अभ्यासामध्ये त्यांची प्रगती चांगल्या पद्धतीने होऊन जाईल? असे बरेच प्रश्न मला बरेच लोक विचारत असतात, तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ घेऊन मी आलेलो आहे. व्हिडिओ शेवटापर्यंत पाहायचा. व्हिडिओ आवडल्यास लाईक मात्र करून शेअर करायला मात्र तुमच्या जे काही मित्रपरिवार, आप्तेष्ट यांच्यापर्यंत विसरायचा बिलकुल नाही, कारण नाविन्यपूर्ण असे घरगुती उपाय मी नेहमी सांगत असतो. आता बरीच लोकं असे विचारतात, बघा आता मुलं थोडीशी अभ्यासामध्ये थोडीशी मागं असतात, थोडक्यामध्ये अभ्यासामध्ये ढ असतात. आमच्या काळामध्ये आम्ही ज्यावेळेला शिकायलो त्यावेळेला असे तुकड्या होत्या बघा, म्हणजे अ वर्गातली मुलं थोडीशी हुशार, ब वर्गातली मुलं त्याहून थोडी कमी हुशार आणि क वर्गातली मुलं थोडी ढ. तर अशा पद्धतीने तुकड्याचं मानक असायचं. तर तुम्हाला तुमच्या मुलांना म्हणजे त्या प्रवाहाच्या दिशेमध्ये ठेवायचं आहे. तुम्हाला तुमच्या मुलांना अभ्यासामध्ये थोडंसं हुशार करायचं आहे. तुमची मुलं चांगल्या पद्धतीने डेव्हलप झाली पाहिजेत. त्या हिशोबाने काही उपाय मी तुम्हाला या म्हणजे व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर बऱ्याच गोष्टी असतात बघा, तर त्यासाठी घरगुती उपायसुद्धा पुष्कळ असतात. मुलांना एकतर कसं असतं, अभ्यासामध्ये लक्ष लागलं पाहिजे, अभ्यासात लक्ष लागलं पाहिजे, त्यांना अभ्यासाची आवड निर्माण झाली पाहिजे. रागावून किंवा असं चल अभ्यासाला बस असं म्हणून मुलं अभ्यासाला बसत नाही. तर पालकांनीसुद्धा म्हणजे मुलांच्या बरोबर पालकांचंसुद्धा आद्य कर्तव्य आहे की मुलांच्या बारीक बारीक गोष्टीमध्ये लक्ष देणं खूप गरजेचं असतं. तर तुम्हाला मी या ठिकाणी काही घरगुती उपाय लागू पडतील का हो, की जेणेकरून आपल्या मुलांना चांगलं असं थोडंसं त्यांचं म्हणजे मानसिक किंवा बुद्ध्यांक सुधारून जाईल.
तुम्हाला मी एक उपाय या ठिकाणी सांगणार आहे, जो उपाय तुम्ही सलग करू शकता, जो उपाय करून बऱ्याच लोकांना, बऱ्याच मुलांना चांगल्या पद्धतीने फरक पडलेला आहे. तर तो उपाय आहे पिंपळा पानाच्या जेवण, म्हणजे पिंपळ पान भोजन. मग तुम्ही म्हणताल का पिंपळाच्या पानं डाळीमध्ये टाकायचे आणि जेवण करायचं का? तर कृती नीट जाणून घ्या, नीट जे काय सांगतोय ते गोष्ट लक्षात घेऊन घ्या. आपल्याला बघा, तुमच्या मुलांना दररोज म्हणजे पूर्वीच्या काळी हा उपाय रविवारी करण्याची पद्धत होती, परंतु तुम्ही पिंपळाची पानं आणायची दररोज, जर ताजी आणि भेटली तर अतिउत्तम. पिंपळाची पानं अशी आणायची, चार ते पाच पिंपळाची पानं आणायची, तर चांगल्या पद्धतीने धुवून घ्यायची. धुतल्यानंतर म्हणजे पिंपळाची पानं तुम्ही धुतल्यानंतर त्याला म्हणजे आपल्या ताटामध्ये तुम्ही ठेवा. दोन पानं ताटात खाली ठेवा, परत दोन पानं म्हणजे ठेवायचे वरून असे, म्हणजे पानाला दोन भाग असतात बघा, आतला भाग आणि बाहेरचा भाग. तर आतल्या भागातून वरती तोंड करायला असतं, त्याला आपलं घरचं तूप. मग तुम्ही म्हणताल तूप आम्ही दुकानातलं घेऊ का? तर दुकानातलं तूप घेऊ नका, घरातलं तूप, घरी तयार केलेलं तूप. मग ते गाईचं असू दे, म्हशीचं असू दे, शेळीचं असू दे, मेंढीचं असू दे, ते तूप लावायचं, एक अर्धा चमचा तूप लावायचं. गरम गरम डाळ भात, गरम गरम नुकताच असा काढलेला गरम गरम डाळ भात, भात घ्यायचा, थोडा पसरवायचा, थोडासा पानावरती असा थोडासा पसरून घ्यायचा. थोडंसं डाळ घ्यायची आणि थोडीशी पसरवायची चांगल्या पद्धतीने असं, म्हणजे ताटामध्ये पूर्ण, म्हणजे जेणेकरून पानाचा आणि त्या भाताचा ॲक्शन व्हावे. पान गरम गरम असलं की काय होतं की पानातून जे काही औषधी अंश असतात ते औषधी अंश त्या म्हणजे भातामध्ये जातात. तर पुन्हा दुसरे जे काही पानं असतात त्याच्या आतल्या बाजूला दोन पानांना थोडंसं आपलं घरचं तूप लावायचं आणि पुन्हा ती पानं थोडीशी अशी वरती ठेवायची. मग हा कालावधी किती ठेवायला लागेल? तर हा एक 10 ते 15 मिनिटाचा कालावधी तुम्ही ठेवायचा. 10 ते 15 मिनिटाच्या कालावधीमध्ये जो काही डाळ भात असतो हा डाळ भात थोडासा गार होऊन जातो. मग त्या 10-15 मिनिटामध्ये होतं काय की गरम गरम असल्यामुळं साहजिकच अभिक्रिया होते, एक पण रासायनिक अभिक्रिया आपण म्हणू शकतो, एक अभिक्रिया होऊन जाते. अभिक्रियेमध्ये होतं काय की भात जो काय अंश असतो, औषधी अंश पिंपळाच्या पानातील, तर तो पानातील अंश हा डाळ भातात जातो आणि भाताचा कलर थोडासा चेंज होतो. तुम्ही म्हणताल भाताचा कलर चेंज कसा काय होईल? तर भाताचा थोडासा लालसर आणि थोडा पिवळसर असा कलर होतो आणि भाताला जी काही चव असते ही चव अप्रतिम दर्जाची होते, मस्त चव लागते, छान चव लागते. आणि हा भात किमान दिवसातनं म्हणजे डाळ भात हा प्रत्येकाच्या घरी दिवसातून किमान एकदा करण्याची पद्धत आहे, दररोज डाळ भात करण्याची पद्धत आहे. तर डाळ भात तुम्ही जर सेवन करताय पिंपळाच्या पानावरील जेवण, तर बघा कंटिन्यू प्रयोग करायचा, असं नाही की तुम्ही एक दिवस प्रयोग करताय. कंटिन्यू डाळ भात आपल्या प्रत्येकाच्या म्हणजे कोकणात तर डाळ भात हा दररोज बनवण्याची पद्धत आहे. कोकणात काय आजकाल सगळीकडे डाळ भात म्हणजे आवडीचा खाद्य, महाराष्ट्रात खाद्यपदार्थ म्हटला तर काही वावगं ठरणार नाही. आणि मग तुम्ही छान पद्धतीने सेवन करायचं, चावून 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 खायचं, लहान मुलांना सांगायचं. या उपायानं या सांगितलेल्या उपायानं मुलांचा बुद्ध्यांक लेवल चांगल्या पद्धतीने होईल. मुलांचं जे काही तत तत प प करण्याचं जे काही प्रमाण असतं, मुलं बघा असे थोडे तोतरी बोलतात, म्हणजे जो काही हे असतो, म्हणजे बोलण्याचे जे काय आवेश असतो, कॉन्फिडन्स लेवल कमी असतो. आपण पाहुणे रावळे आपल्याकडे आले तर मुलं बघा समोर गेला टाळतात, बरीचशी मुलं थोडीशी लांब सरतात आणि त्यांना सांगितलं हे बघा हे काका, हळूच असं बघतात, म्हणजे असं त्यांची डेअरिंग नसते की समोरून बोलावं. काय काय बघा, काय काय मुलं खूप स्मार्ट असतात. काका तुमचं गाव कुठलं, तुम्ही कुठून आलात, मग तुमचं काय काम आहे, असे हुशारीने बोलतात. पण काही बऱ्याच ठिकाणी मुलं असे हुशारीने बोलत नाहीत, थोडीशी थोडीशी अशी गडबडतात. तर ह्या गोष्टी असतात, या गोष्टीचा विचार आपण केला पाहिजे. आपली मुलं स्मार्ट व्हावीत या हिशोबानं हे जे काही पिंपळ पानाचं जेवण, पिंपळ पानाचं भोजन, हे तुम्हाला मी जे काही सांगितलं आहे हे अवश्य करा, याचा फायदा घ्या, जबरदस्त असा फायदा 100% होऊन आहे. मध एक प्रयोग मी तुम्हाला या ठिकाणी सांगत आहे. लहान मुलांना शक्यतो जंताचा त्रास असण्याची दाट शक्यता असते. जंत म्हणजे जंताच्या त्रासामुळे लहान मुलं आजारी पडण्याची शक्यतासुद्धा जास्त असते. तर ह्या जंताचा त्रास होऊ नये किंवा शक्यतो आतड्याला जर जंत चिकटला असेल तर मुलांचं थोडंसं मनोवह स्रोतस म्हणतो आपण बघा, मनोवह स्रोतस किंवा बुद्ध्यांक लेवल जरा कमी होतो. तर मी माझ्या बऱ्याच रुग्णांना हा उपाय सांगत असतो. साधारणतः एक वावडिंग चूर्ण बाजारामध्ये मिळतं, म्हणजे थोडंसं डिवर्म आपण मुलांचं करून घ्यायचं. वावडिंग चूर्ण, वावडिंग चूर्ण म्हणजे विडंग, त्याच्यापासून विडंगारिष्ट नावाचं औषधसुद्धा तयार केलं जातं. हे विडंगारिष्ट नावाचं औषध वेगवेगळ्या आजारामध्ये वापरलं जातं. तर वावडिंग घ्या, वावडिंग चूर्ण घ्या. साधारण एक तुम्ही एक 10 ग्रॅम वावडिंग चूर्ण आणायचं, त्याचबरोबर 10 ग्रॅम ज्येष्ठमधाचं चूर्ण आणायचं. दोन्ही असं थोडंसं एकत्र मिक्स करून एक औषध करून ठेवायचं. आणि आपल्या लहान मुलांना 5 वर्षाच्या मुलं आतील जर मुलं असेल तर 2 चिमटी, 5 ते 10 वर्षाचं असेल तर 3 चिमटी. चिमटी म्हणजे ह्या 2 बोटात मावेल एवढं, असं 2 चिमटी एकत्र मिक्स करून त्याच्यामध्ये तुम्ही एक आपलं अस्सल प्रतीचं पाव चमचा मध असं मिक्स करायचं. पाव चमचा मध असं थोडंसं मिक्स करून तुम्ही जर सकाळी जर ते त्यांना मुलांना चाटवताय तुमच्या लहानग्यांना, तर बघा असं एक 10 दिवस करायचं, परत 10 दिवस गॅप ठेवायची, 10 दिवस करायचं, परत 10 दिवस, म्हणजे 40 दिवसाचा असं तुम्ही कार्यक्रम ठेवताय, 10 दिवस ठेवून परत 10 दिवस गॅप, 10 दिवस ठेवून, म्हणजे 20 दिवसाचं औषध आहे. तरीसुद्धा मुलांच्या अशी स्मरणशक्तीमध्ये चांगल्या पद्धतीने वाढ होऊन जाते. तर साधा सोपा उपाय सर्व लोकांना करता येईल, सर्वांना त्याचा फायदा होता येईल एवढा मस्त उपाय सांगितलेला आहे. तर सर्वांनी हा उपाय अवश्य करून घ्या. आणि मुलांना बघा मध म्हणजे मुलांना चाटवलं तर मध मुलं कंटाळा करत नाहीत, मध जरा असं गोड असतं आणि चवीलासुद्धा छान लागतं, त्यामुळे मुलांना हा प्रयोग अत्यंत उपयुक्त असा प्रयोग ठरत असतो. तुपं गावरान तुपाचा वापर तुम्ही <clears throat> करावा असं मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. गावरान तूप म्हणजे घरी तयार केलेलं तूप. म्हणजे घरी तयार केलेलं तूप कसं, आता बघा बाजारामध्ये जे काही तूप मिळतं, बाजारामध्ये जे काही तुपं मिळतात, ही तुपं दूध तापवल्यानंतर साय काढली जाते आणि साय अशी गरम करून त्याची तुपं तयार करतात. जनरली अशी पद्धत आहे, असं ऐकिवात आहे किंवा असं पाहण्यात आलेलं आहे किंवा असं पद्धतीने तुपं तयार केली जातात. परंतु आयुर्वेदाला अशी तुपं अपेक्षित नाहीत. मग आयुर्वेदाला तुपं कसली अपेक्षित आहेत? तर दूध आपण ज्यावेळेला उकळवतो त्यावेळेला जे काही साय तयार होते, साय, ही साय साचवली जाते, म्हणजे साय काढली जाते, साचवली जाते, त्यात थोडंसं म्हणजे विरजण टाकलं जातं आणि मग त्याचं ते साईचं दही तयार केलं जातं. 2 दिवसात दही तयार चांगल्या पद्धतीने होऊन जातं. मग साईचं दही केलं की त्यात थोडंसं मग मिक्सरला बारीक केलं जातं ते दही, म्हणजे साईचं दही मिक्सरला बारीक केलं जातं, ते थोडंसं पाणी टाकून नंतर मग थोडंसं ताक बाजूला केलं जातं, लोणी तयार केलं जातं. मग लोणी पाण्यात टाकलं जातं आणि मग लोणी असं थोडंसं हे केलं जातं, हलवलं जातं आणि लोणी हलवलं गेलं की चांगल्या पद्धतीने मग ते थोडंसं परत पाण्यातून असं काढलं जातं आणि मग ते असं पातेल्यामध्ये मंद गॅसवरती थोडंसं उकळवलं जाऊन त्या लोण्यापासून तुपं तयार केली जातात. हे तूप ओरिजिनल असतं. हे तूप आयुर्वेदाला असं तूप अपेक्षित आहे. म्हणजे संस्कारिक तूप, त्याच्यामध्ये बरीच अशी कर्म झालेली आहेत. म्हणजे तुम्ही बघा, तूप म्हणजे हलवलं गेलं आहे लोणी करताना, ताक बाजूला केलेलं आहे, लोणी उकळवलेलं आहे. हे तूप आयुर्वेदाला अपेक्षित आहे. या तुपानं कसलंही कोलेस्ट्रॉल किंवा कसलंही जे काय माणसं म्हणतात बघा, तुपं खाल्ली की आमची वजनं वाढतील त्यामुळे आम्ही तुपं खात नाहीत, तर हे जे काय आहे हे जरा थोडं चुकीचं आहे. अशा पद्धतीने तयार केलेले तुपाने वजन वाढणार नाही. तर हे तूप चांगल्या पद्धतीने असतं, हे तूप चांगल्या दर्जाचं असतं. <clears throat> तुमच्या लहानग्यांना अर्धा एक चमचा तूप डाळीतून द्या, भातातून द्या, भाजीतून द्या, चपातीला लावून द्या, कसल्याही म्हणजे अर्धा ते एक चमचा तूप तुमच्या लहान मुलांना देता आहे तर मुलांची ग्रास्पिंग पॉवर चांगल्या पद्धतीने होते. कारण धी, धृती, स्मृती, बुद्धी वाढवण्यासाठी आयुर्वेदामध्ये कल्याणक घृत, महाकल्याणक घृत अशी वेगवेगळी तुपं तयार केली जातात. तर त्या तुपं म्हणजे तुपं वापरली की बुद्धी चांगल्या पद्धतीने वाढते. ही गोष्ट आपण सर्व लोकांनी एक डोक्यात ठेवायची. त्यामुळे आहारामध्ये तुपाचा वापर केल्यानंतर मुलांची बुद्धी चांगल्या पद्धतीने वाढेल, मुलांची ग्रास्पिंग पॉवर चांगल्या पद्धतीने वाढेल. ही गोष्ट आपण सर्व लोकांनी लक्षात घ्यावीच घ्यावी, याचा फायदा हा घेतलाच केला पाहिजे. तर ह्याचा वापर तुम्ही सर्व लोकांनी छान पद्धतीने करून घ्या, त्याचा फायदा तुम्हाला 100% होणार आहे. ही गोष्ट लक्षात घेणं गरजेचं असतं.
आता एक तुम्हाला अजून एक उपाय मी या ठिकाणी सांगणार आहे आणि एक औषधी योजनासुद्धा सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही सर्वांनी टिकून राहायचं, म्हणजे स्किप करू नका. स्किप करता कसं असतं, आपल्याला एक सवय असते, म्हणजे महत्त्व मुद्द्याचं फक्त घ्यायचं, पण मग महत्त्वाची अशी गोष्ट म्हणजे राहून जाते. तर आता सोन्याचं पाणी म्हणजे तुम्ही जर कुठे गेलात, आमच्यासारखे जे काय BMS doctor लोक असतात, ते सुवर्णप्राशन बघा, आमच्याकडे आज कॅम्प आहे, सुवर्णप्राशनाचा कॅम्प आहे. म्हणजे पुष्य नक्षत्रावरती सुवर्णप्राशन करण्याची, म्हणजे मोठमोठ्या शहरामध्ये, तुमच्या खेडेगावामध्ये लोकांना एवढा अवेअरनेस नाही किंवा थोडंसं खर्चिक सुरू असल्यामुळं लोक असे त्या गोष्टीकडे लक्ष देत नाही. तर सुवर्णप्राशन म्हणजे बऱ्याच तुम्ही ऐकलं असेल, वैद्यांकडे जाऊन सुवर्णप्राशन करण्याची पद्धत असते बऱ्याच ठिकाणी. तर हे सुवर्णप्राशन विधी किंवा सुवर्णप्राशन संस्कार आयुर्वेदातील म्हणजे सर्वांना शक्य होतीलच असं नाही. तर ह्या सुवर्णप्राशन म्हणजे सोनं उकळवून जर तुम्ही पितालं तर सोन्याचा अंश तुम्हाला मिळेल का? होय. याचं उत्तर होय असं आहे, याचं उत्तर नाही असं नाही. तर काय करायचं, आपल्या बघा अंगठी असते, एक अंगठी घ्यायची, अंगठी शक्यतो अशी तोडाची अंगठी असते बघा, म्हणजे अशी वाळ्याची अंगठी, डिझाईन कमी असलेली अंगठी ही चांगली असते, शुद्ध असते. तर ती थोडीशी स्वच्छ धुवायची. एक कप पाण्यामध्ये, एक कप पाणी घ्यायचं, आपलं गॅसवरती ठेवायचं पातेल्यामध्ये, त्याच्यामध्ये सोन्याची जी काय तोडाची अंगठी असते ती टाकायची. वाळ्याची म्हणतात काही लोकं, तोड्याची म्हणतात, काय म्हणतात तुम्ही आपण अवश्य कमेंट करा. आणि वरती काही झाकण ठेवायचे नाही, मंद गॅसवरती चांगल्या पद्धतीने उकळवायचं. मग एका कपाचा अर्धा कप, एका कपाचा अर्धा कप तर उकळवलं आणि एकाचा अर्धा कप करायचा आणि थोडंसं ठेवायचं आणि पाणी प्यायला द्यायचं. हे सोन्याचं पाणी म्हणजे बघा, आता मुलांना असं सांगितलं औषध का दीर्घकालीन प्रयोग आहे, एक दिवस केला आणि दुसऱ्या दिवशी केला नाही असं न उपयोगाचं नाही. तर सोन्याचं अंश मिळतो, हे सुवर्णयुक्त पाणी लहान मुलांची उंचीसुद्धा वाढायला मदत होत असते. लहान मुलांची सार्वदैहिक वाढ, ज्या मुलींना बघा आता काही मुलींना वय वाढलं असतं, परंतु अशी अंगप्रत्यंगाची वाढ, विशेषतः अशी उरप्रदेशातली वाढ काही मुलींची होत नाही. म्हणजे जे काय सार्वदैहिक वाढ आपण म्हणतो थोडक्यात, ती होत नाही, उंची वाढत नाही किंवा वक्षप्रदेशी जो काही थोडीशी वाढ व्हायला अपेक्षित असतं तशी अपेक्षित होत नाही. तर अशा मुलींना हे सुवर्णप्राशित सुवर्णयुक्त पाणी, सोन्याचं उकळून तयार केलेलं पाणी हे प्यायला दिलं तर मस्त असा आराम पडतो आणि त्याचा रिझल्टसुद्धा छान पद्धतीने असतात. तर आणि नुसतं पाणी, आता कसं असं एखादी गोळी, हे चल ही गोळी खा, मुलांना कसं बळजबरी सहन होत नाही. मुलांना जरी ते गोड औषध असलं तरी कंटाळा करतात काही दिवसांनी, थोडं सुरुवातीला घेतात थोडे दिवस, पण मुलांना, कुठल्याही मुलांना, आपल्या घरातल्या मुलांना बळजबरी चल हे घे ते घे सतत केलं की मुलं मग थोडं नर्वस होतात.
तर ते हे पाणी लक्ष देत नाही. हे सोन्याचं पाणी, हे सुवर्णयुक्त पाणी तुम्ही तुमच्या लहानग्यांना जर देताय तर त्यांची ग्रास्पिंग पॉवर चांगल्या पद्धतीने वाढेल, बुद्धीची विकास हे चांगल्या पद्धतीने होऊन जाईल. आयुर्वेदामध्ये काही औषधं असतात का बुद्धी वाढण्यासाठी किंवा मुलांचं योग्य पद्धतीने वाढ होण्यासाठी? तर आयुर्वेदामध्ये तशी औषधं असतात. तर कुठली औषधं असतात तर ते सांगतो तुम्हाला. म्हणजे <coughs> मी काही औषधांची नावं सांगतो. शतदौत घृताचा माझा एक व्हिडिओ. शतदौत घृत म्हणजे एक शत म्हणजे 100, दौत म्हणजे धुतलेलं, घृत म्हणजे तूप. त्याचा एक माझा व्हिडिओ व्हायरल झाला. जळवातावरती काही औषधं टाकून तुम्ही जळवातावरती लावताय तर तुम्हाला आराम पडून जाईल. मला वाटतो फेसबुकला आणि यूट्यूबलासुद्धा व्हायरल झाला. फेसबुकला एक 30-40 लोकांनी बघितला, यूट्यूबलासुद्धा मला वाटतं 20-25 लाख लोकांनी बघितला. तर पुण्यामधून मला एका जनरली बरेच लोक प्रेक्षक असतात, तर फोन आला की तुम्ही व्हिडिओ देताय ते चांगली गोष्ट आहे, तर आयुर्वेदाचा प्रचार प्रसार व्हायला नक्कीच मदत होत आहे आणि आमचासुद्धा व्यवसाय वाढत आहे. ते शतदौत घृताची तुमचा व्हिडिओ आमच्या भागातील बऱ्याच लोकांनी बघितला आणि शतदौत घृत जे काही औषध आहे ते औषधं खूप लोकांनी घेऊन गेले आणि तुमचा रेफरन्स सांगितला की शिंदे डॉक्टरांनी सांगितलेलं आहे. तर अशा गोष्टी असतात. परंतु हे जे काही औषधं असतात ते बाह्य उपचार ठीक आहे, परंतु जे काही आता औषध आहे तुम्हाला सांगितलं तर हे सारस्वतारिष्ट नावाचं औषध, सारस्वतारिष्ट हे चांगल्या दर्जाचं तुम्ही चांगल्या वैद्यांच्या आपल्या सल्ल्यानं घ्यावेत. कारण ह्या ठिकाणी एखाद्या कंपनीचं नाव घेतलं तर मग सांगितलं जाईल की बाबा तुम्ही त्या कंपनीचं काय प्रमोशन वगैरे करताय काय. तर उत्तम दर्जाच्या कंपन्या चांगल्या पद्धतीने काम करत असतात. तुम्ही आपल्या जवळच्या वैद्यांचा सल्ला घेऊन तुम्ही चांगल्या पद्धतीचं सारस्वतारिष्ट त्यांच्या सल्ल्यानं तुमच्या लहान मुलांना उपयोग आणू शकता. सारस्वतारिष्ट एक चमच्यावर औषध, चमच्यावर कोमट पाणी किंवा 1.5 चमचा किंवा 2 चमचे किंवा 2.5 चमचे किंवा 3 चमचे मुलांच्या वयानुसार, प्रकृतीनुसार, त्यांच्या शारीरिक शक्तीनुसार किंवा त्यांच्या असे शरीरातील नुसार सारस्वतारिष्ट नावाचं औषध 2 वेळा दिलं तर मुलांची बुद्धी चांगल्या पद्धतीने वाढून जाईल. ब्राह्मीवटी नावाचं जी काही गोळी आहे, ब्राह्मीची पानं चावून चावून खाल्ली, वरती पाणी पिलं तरी ताजी पानं तरीसुद्धा मुलांना छान पद्धतीने आराम पडत असतो. तर या ब्राह्मी वटी ही गोळी एक गोळी सकाळी एक गोळी संध्याकाळी जर घेतली तरीसुद्धा फायदा होत असतो. माझ्याकडे एक अशी वेगवेगळी बुद्धिवर्धक म्हणून गोळ्या तयार करतो, त्याच्यामध्ये मी औषधी नावं तुम्हाला सांगतो. विषय निघाला तर शतावरी वापरतो, त्याच्यामध्ये अनंतमूळ नावाचं औषध वापरतो, त्यामध्ये सुरवारी हिरडा नावाचं औषध वापरतो, सुंठ वापरतो, मिरी वापरतो, पिंपळी वापरतो, ब्राह्मी वापरतो, शंखपुष्पी वापरतो. त्याच्यामध्ये शंखभस्म नावाचं जे काही भस्म असतं ते सुद्धा वापरून एक ब्राह्मी स्वरसाची भावना देऊन गोळी तयार करतो आणि मस्त अशी गोळीचा छान पद्धतीने फायदा होत असतो. मुलांचा बुद्ध्यांक लेवल चांगल्या पद्धतीने वाढतो. मुलांची जी काही हे असते, आपण काय म्हणतो, कॅपॅसिटी असते अभ्यासाची <coughs> ती वाढते. आणि मुलं चिडचिड करत असतील, तापटपणा मुलांचा होत असेल तर तो तापटपणा सुद्धा कमी होऊन जातो. तर अशा गोष्टी असतात, या गोष्टीचा वापर सर्व लोकांनी करून घ्या. आणि पालक जे काही चिंतित असतात की आमच्या मुलांचा बुद्ध्यांक लेवल आयुर्वेदिक औषधाने वाढेल का, तर त्याचं उत्तर हो असं आहे, त्याचं उत्तर हो असं आहे. आणि त्याचा वापर छान पद्धतीने तुम्ही करून घ्या. सांगितलेले तुम्हाला जे काही उपाय सांगितलेले आहेत, उपाय तुम्हाला सांगितलेले आहेत, तुम्हाला थोडंसं पुन्हा एकदा एक वरचेवरती हे करून घेतो. तुम्हाला पिंपळपान भोजनाचा वापर सांगितलेला आहे, कसा करायचा आहे जर लक्षात आलं नसेल तर पुन्हा हा व्हिडिओ बघून घ्या. पिंपळपान भोजन तुम्हाला तुपाचा चांगल्या पद्धतीने वापर करावायचा आहे, तुम्हाला मधाचा चांगल्या पद्धतीने वापर करायचा आहे. आणि डिवर्मसाठी वावडिंग आणि ज्येष्ठमधाची पावडर 10 दिवस घेऊन 10 दिवस गॅप, 10 दिवस घेऊन 10 दिवस गॅप, अशा पद्धतीने तुम्हाला घ्यावायचा आहे. ही गोष्ट लक्षात घेणं गरजेचं असतं. आणि तुम्हाला चौथा उपयोग सुवर्णयुक्त पाणी, सोन्याचं पाणी. ते सोन्याचं पाणी कशा पद्धतीने घ्यायचं याचं तुम्हाला बऱ्याच गोष्टी मी सांगितलेल्या आहेत. ते सोन्याचं पाणी तुम्ही अवश्य सेवन करा सांगितलेल्या पद्धतीनुसार, त्याचा फायदा घ्या. आणि तुम्हाला काही जे काही औषध सांगितलेले आहेत, ब्राह्मीवटी किंवा सारस्वतरिष्ट, तो आपल्या जवळच्या वैद्यांच्या सल्ल्यानं, कारण औषधोपचार हा जवळच्या वैद्याच्या सल्ल्यानंच घ्यावा, स्वतःच्या मनाने घेऊ नये. कारण स्वतःच्या मनाने जर घेतलं तर मग कसं असतं, त्याला यश मिळेल सांगू शकत नाही. कारण औषध देताना वय, बल, प्रकृती, दोष, धातू कुठला बिघडलेला आहे किंवा काय गडबड आहे का, प्रत्येकाची प्रकृती वेगळी असते. ते नाडी बघून आपल्याला किंवा बाकीचे काय प्रश्न विचारून, आता एखाद्या औषधाला पित्त प्रकृतीचा आहे, म्हणजे लोकं काय म्हणतात की औषधं लगेच लागू का होत नाही तेही तुम्हाला सांगतो. एखाद्याची पित्त प्रकृती आहे, एखाद्याची उष्णतेचा त्रास आहे आणि त्याला एखाद्याला उष्ण औषध आपण जर दिलं तर त्या औषधाचा त्याला उपयोग राहिला बाजूला, त्याला अपायच होईल. म्हणजे उपाय राहिला बाजूला, अपाय होण्याची दाट शक्यता असते. त्यामुळं शक्यतो असे औषध देताना जर असं विचार करून द्यावे, जेणेकरून त्यांना असा त्रास होऊ नये. तर या गोष्टी असतात, या गोष्टीचा विचार करून आपण बऱ्याच गोष्टी हे करू शकतो. तर मुलांना ग्रास्पिंग पॉवर आणि मुलांशी सतत संवाद साधला पाहिजे, मुलांशी सतत बोललं पाहिजे. मुलांना जर कमी मार्क पडले तर त्याला रागवून किंवा कसं असतं, थोडी मुलं पाचवीनंतर, पाचवी ते दहावी थोडी मुलं पौगंडावस्थेत असतात, तर थोडंसं रागावून किंवा असं धाकटशहा करून मुलं सुधरत नसतात. तर त्यांना चांगल्या पद्धतीने बऱ्याच गोष्टी समजून सांगूनच मुलं सुधरवतात. तर राग राग करून किंवा असं करून मुलं सुधरत नाहीत, ही गोष्ट सर्वांनी लक्षात घेणं खूप गरजेचं असतं. सांगितलेले उपाय करा घ्या, सांगितलेल्या उपायांचा फायदा मात्र अवश्य करून घ्या. भेटूया पुढच्या वेळेच्या वेळी, तोपर्यंत रामकृष्ण हरी. धन्यवाद. आणि हा व्हिडिओ लाईक करून शेअर करायला मात्र बिलकुल बिलकुल विसरू नका. या उपायांचा, सांगितलेल्या उपायांचा सर्वांना छान पद्धतीने फायदा हा नक्कीच होऊन जाईल अशी आशा मी या ठिकाणी बाळगत आहे. भेटूया पुढच्या वेळेच्या वेळी, तोपर्यंत रामकृष्ण हरी. धन्यवाद. धन्यवाद माऊली.